मला सांगा मंडळी, आपलं कुणाचं तरी बालपण असं असेल का हो, ज्यांनी कांडीवाली कुल्फी खाऊन सगळं तोंड माखवून आपला उन्हाळा एन्जॉय केलेला नाहीये? सगळ्यांनी या कुल्फ्या खाल्लाय, मनसोक्त खाल्लाय. आपल्या मुलांनाही असंच का ठेवायचं? बाहेर कशी तयार केलेली असते काय काहीच माहीत नाही. घरात ठेवलेल्या साहित्यात कॉर्नफ्लोअर वगैरे काहीच न वापरता मस्त दाणेदार रबडी कुल्फी आपण करतोय. ही कुल्फी तुम्ही उपवासालाही खाऊ शकतात. साखर एका वेगळ्या पद्धतीने आपण घालतोय, ज्यामुळे कुल्फीची चव जबरदस्त लागते आणि रंग बाहेर ठेल्यावर मिळते ना कुल्फी तसाच येतो. आता इथे गॅसवर मी जाड तळाची कढई ठेवलेली आहे. नॉनस्टिक वगैरेची घेतली तरीही चालेल, कुठलंही भांडं घ्या, फक्त पातळ नसावं. यामध्ये मी अर्धा कप साखर घातली आहे. 240 mlच्या कप सेटमधला जो अर्धा कप असतो ना, त्याच कपने परफेक्ट गोडी येते. इथे आपल्याला शुगर कॅरमल तयार करायचं आहे, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. कढई आता मी नुकतीच गॅसवर ठेवली आहे, म्हणून काही सेकंद गॅस मोठा ठेवणार. कढई हलकी गरम झाली, साखर वितळू लागली, लगेच गॅस कमी करायचा. साखर अशी वितळत असताना चमचा लावू नका, नाहीतर ती चमचाला चिकटली जाते. अशी 50% साखर वितळली ना की मग चमचाने मिक्स करायचं. इथे ना गॅस कुठेही अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर साखर लवकर करपली जाते. फक्त मंद आचेवर साखर संपूर्ण विरघळून मधासारखी दिसायला हवी इतकंच आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्त डार्क रंगावर वगैरे हे शुगर कॅरमल आपल्याला तयार करायचं नाही आहे. अगदी एक 2-3 मिनिटांमध्ये संपूर्ण साखर वितळली जाते आणि अगदी मधासारखं हे शुगर कॅरमल तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकतात साखर संपूर्ण विरघळलेली आहे आणि इथे आपलं शुगर कॅरमल तयार झालंय. यापेक्षा जास्त गडद रंगावर करायचं नाही, नाहीतर करपट चव लागेल. आता गॅस अगदी कमी करायचा आणि यामध्ये 1.5 लिटर फुल क्रीम दूध घालायचं आहे. हे म्हशीचं दूध आहे, मी साई सकट घालते. दूध हलकं कोमट आहे, खूप उकळतं दूध यामध्ये घालायचं नाही, नाहीतर शुगर कॅरमल असं फसफसून वर येण्याची शक्यता असते. थोडंसं गॅस कमी करून मगच यामध्ये दूध घालायचं. आता दूध घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि दुधाला एक उकळी आली की मग गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि मंद ते मध्यम आचेवर हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे, म्हणजे रबडीसारखं हे छान दाणेदार होईल. मध्ये मध्ये 2-2 3-3 मिनिटाने कडेला साचणारी साय खरवडून आपल्याला दुधामध्येच घालायचं आहे, म्हणजे छान दाणेदार रबडी इथे आपली तयार होईल. आपण दूध घातलं ना की मग जे शुगर कॅरेमल आहे ते तळाला थोडंसं घट्ट होतं, कडक होतं, पण जसं जसं दुधाला उकळी येते ना ती साखर विरघळली जाते, आपल्या दुधालाही रंग मस्त येतो शुगर कॅरमलचा. जेव्हा कधी आपण रबडी बासुंदी करतो किंवा मग अशी कुल्फी करतो ना, तेव्हा असं शुगर कॅरमल करून साखर घातली ना, एकतर चव अप्रतिम अशी लागते, नेक्स्ट लेवलला चव जाते आणि रंगसुद्धा खूप मस्त येतो आणि साखरेची अशी पाणी पाणी टेस्टसुद्धा लागत नाही. इथे आता मी उकळी आल्यानंतर गॅस लो टू मीडियम केलेला आहे आणि तुमच्या मस्त छान छान कमेंट येतात, त्या कमेंटला रिप्लाय देत देतच मी इथे दूध उकळून घेते. कडेची सायसुद्धा मध्ये मध्ये खरवडून घेते. तुम्ही स्वयंपाक वगैरे करताना एका बाजूला हे दूध ठेवून दिलं ना तरीही चालेल.
चला, आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे, त्याचसोबत 1 ते 1.5 टेबलस्पून इतके बदाम, 1.5 टेबलस्पून काजू, 1 टेबलस्पून पिस्ता आणि 5 वेलची घेतला आहे. नगाने म्हणाल तर 10-15 काजू, 10-15 बदाम, काही पिस्ता आणि 5 वेलची आहे. एका स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये मिल्क पावडर, काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची काढून घ्यायची. मिल्क पावडर नसेल, तुम्हाला नसेल घालायची, स्किप केली तरीही चालेल. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित बारीक वाटलं जावं म्हणून आपण यामध्ये 1-2 लहान चमचे साखर घालतोय आणि रवाळ असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. मिक्सर चालू बंद चालू बंद करत, खूप अगदी बारीकही करू नका आणि मिक्सर एकदम चालू सोडू नका, नाहीतर काजू बदामला तेल सुटू शकतं आणि ते अगदीच बारीक चिकट होऊ शकतं. इथे पाहू शकतात अगदी छान हलकंसं दाणेदार रवाळ मी वाटून घेतलंय, म्हणजे कुल्फीसुद्धा आपली तशीच दाणेदार रवाळ तयार होते. आता संपूर्ण तयारी झाली तोपर्यंत दूधसुद्धा इथे अर्धं आटलेलं आहे, तर गॅस कमी करायचा आणि जी सुक्या मेव्याची संपूर्ण पावडर केलेली आहे ना ती सगळी पावडर आपल्याला यामध्ये घालायची आणि विस्क किंवा चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्या गाठी गुठळ्या होणार नाही. 1.5 लिटरसाठी घेतलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक 4-4 5-5 काजू बदाम कमी करायचे असल्यास कमीसुद्धा करू शकतात, फक्त तुम्हाला थोडंसं जास्त आटवून घ्यावं लागेल. तर हे संपूर्ण सुक्या मेव्याची पावडर घातल्यानंतर परत लो मीडियम फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला एक 7 ते 8 मिनटं किंवा मी पुढे तुम्हाला दाखवेल तितकं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सुक्या मेव्याची पावडर घातल्यानंतर मध्ये मध्ये तळापासून नक्कीच मिक्स करा, नाहीतर तळाला लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. तर इथे आपलं हे कुल्फीचं मिश्रण मंडळी तयार झालेलं आहे. सुका मेव्याची पावडर घातल्यानंतर साधारण 10 मिनटं मला लागले इतपत घट्ट होण्यासाठी. यापेक्षा आता जास्त दाटसर करायचं नाही, ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. गार झाल्यानंतर हे थोडंसं अजून घट्ट होईल. यापेक्षा जास्त घट्ट केलं ना तर कुल्फीचं मिश्रण खूप जास्त घट्ट झाल्यामुळेही कुल्फी कधीकधी व्यवस्थित सेट होत नाही. हे मिश्रण मी गार करून घेतलेलं आहे. पंख्याखाली ठेवून संपूर्ण गार करायचं. गॅस बंद केला आणि एक अर्धा पाऊण तास पंख्याखाली ठेवून दिलं, हे संपूर्ण गार झालंय. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. आता कुल्फी सेट करून घ्यायच्या. इथे माझ्याकडे हे कुल्फीचे मोल्ड आहे. मोल्ड नसेल तर काय करायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते. हे मोल्ड मी ऑनलाईनच घेतलेले आहे. बरेच जण विचारतात कुठून घेतले, लिंक असेल तर दे, तर खाली मी प्रोडक्टमध्ये टॅग करून देते, तुम्हाला घ्यायचं असल्यास तुम्ही घेऊ शकता. या मोल्डला काट आहे ना तिथपर्यंतच हे मिश्रण भरायचं, खूप वरपर्यंतही भरायचं नाही. इतक्या मिश्रणामध्ये साधारण 10 ते 12 या आकाराच्या कुल्फ्या तयार होतात. तर मोल्डमध्ये मिश्रण काढून घेतलं, याला हे झाकणं आहे ते लावून घेते. नसेल तर फॉईल पेपर लावा आणि रबरने तुम्ही घट्ट बंद करून घ्या. त्यानंतर यामध्ये मी आईस्क्रीम स्टिक घालणार आहे. कुल्फीच्या जाडसर स्टिक तुमच्याकडे असेल त्या तुम्ही घातल्या तरीही चालेल, किंवा कुल्फी सेट झाल्यानंतर डिमोल्ड करताना स्टिक त्यामध्ये टाकून मग डिमोल्ड केलं तरीही चालेल.
आता तुमच्याकडे मोल्ड नसेल तर स्टीलचा किंवा प्लास्टिकचा असा डब्बा असतो ना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फी सेट करू शकतात, फक्त खूप भरू नका. त्यानंतर डबाही नसेल तर असं कपमध्ये सुद्धा कुल्फी करू शकतात किंवा छोटे छोटे मटके असतात तर मटका कुल्फी करू शकतात किंवा कॉफीचे वगैरे पेपर कप असतात ना, त्यामध्येही करू शकतात. झाकण डब्याचं लावून घेतलं. कप किंवा मटक्यांमध्ये करणार असाल तर असा फॉईल पेपर लावून घ्यायचा आणि रबरने घट्ट असं बंद करायचं, म्हणजे आईस क्रिस्टल्स तयार होत नाही, कुल्फी छान अशी सेट होते. आता ही कुल्फी रात्रभर किंवा मग कमीत कमी 9 ते 10 तास तरी आपल्याला डीप फ्रीजला हिला सेट करून घ्यायची आहे. फ्रीजची सेटिंग पाहून घ्यायची, उन्हाळ्यासाठी जी स्पीड असते त्यावरच ठेवायची. बरेच जण ना खूप कमी स्पीडवर ठेवतात आणि म्हणतात कुल्फी सेट झाली नाही, तर तसं करू नका. आता मी रात्रभर ही कुल्फी सेट करून घेणार आहे, कारण मी संध्याकाळी बनवते, दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी ही कुल्फी दाखवते.
तर मंडळी, इथे दुसऱ्या दिवशी आपल्या कुल्फी मस्त सेट झाल्या. मी रात्रभर सेट करून घेतल्या. आता आपण यांना डिमोल्ड करूया.
तर ही कुल्फी मी तुम्हाला काढून दाखवते. कुल्फी अशी हातात धरायची, मस्त सेट झालेली आहे. दोन्ही हातांमध्ये थोडीशी अशी रब करायची, हाताच्या उष्णतेमुळे ही कडेने थोडीशी सुटली जाते आणि थोडीशी ट्विस्ट केली की लगेच ही कुल्फी निघून येते. तुमची कुल्फी खूप जास्त वेळ सेट झालेली असेल, निघत नसेल तर हा कुल्फी मोल्ड अर्धवट असा पाण्यामध्ये फिरवायचा काही सेकंदांसाठी, मग तिच्या कडा लूज होतात आणि कुल्फी लगेच निघते. पाहू शकतात किती परफेक्ट टेक्स्चरची दाणेदार कुल्फी तयार झालेली आहे. मिश्रण आपण परफेक्ट शिजवून घेतलं, त्यामुळे आईस क्रिस्टल्स अजिबात यामध्ये तयार झालेले नाही. तर इथे तुम्ही ताटात पाहताय मंडळी, मी कप आणि डबासुद्धा घेऊन आलेले आहे कुल्फी डिमोल्ड करून दाखवण्यासाठी. पण झालं असं की या कुल्फी मोल्डमधल्या कुल्फ्या मी सर्व केल्या, त्यांचे शॉर्ट्स शूट केले आणि ना कप आणि डब्यातल्या कुल्फ्या डिमोल्ड करताना माझ्याकडून कॅमेरा ऑन करायचा राहिला आणि मला ते तुम्हाला दाखवता आलं नाही, ते माझ्या एडिटिंग करताना लक्षात आलं, त्यासाठी खरंच सॉरी. पण त्या कुल्फीसुद्धा परफेक्ट निघतात, मटका कुल्फीसारख्या खाऊ शकतात किंवा त्यामध्ये चारी बाजूला काड्या तुम्ही अशा खोचा, डिमोल्ड करा आणि कट करून सर्व करू शकतात. किंवा आपण डब्यात सेट केलेल्या कुल्फीच्या मधोमध सुरी रोवायची आणि ते डिमोल्ड करून बाहेर काढायची आणि गोल गोल असे गोल कट करून सर्व केले आणि चमचाने खाल्ल्या ना तरी कुल्फी मस्त लागतात. तर मंडळी, ही कुल्फी चवीला अप्रतिम अशी झाली होती, मस्त दाणेदार, परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट चवीची होती. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.